दिंडी आली या गावा, दिंडी आली या गावा, लोक जागर व्हावा, दिंडी आली या गावा, लोक जागर व्हावा, जनजागराची दिंडी आली या गावा, जनजागराची दिंडी आली या गावा. हो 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 हो.
नमस्कार मंडळी, आम्ही एस एस विधी एस एस मनियार विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी तसेच रोटरी क्लब जळगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आपणासमोर सादर करीत आहोत एक पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे रस्ता सुरक्षा. तसेच या पथनाट्याचे आम्ही तीन दृश्यांमध्ये वर्गीकरण केले आहे.
Scene number first. Hello, अरे कोणीतरी अँब्युलन्सला बोलवा रे, बोलवा रे.
हॅलो हॅलो दादा, इथं डीएसपी चौकामध्ये ऍक्सिडेंट झालाय दादा, तुम्ही लवकरात लवकर या.
कोणी कॉल केला तुम्हाला?
मी गेला होता दादा, ड्रायव्हरने यांना ठोकून दिलं दादा गाडीने.
अरे सर्वात आधी यांना अँब्युलन्सने दवाखान्यात न्या, ले लवकर. अरे भाऊ, दारू पिलेली रे, वास येतोय ना बरे?
नाही सर, ते डाव्या बाजूने चालत होते, आम्ही रस्त्यात होते, त्यामुळे ऍक्सिडेंट झाला.
हा, ते बंद का तो कधी तू वास येतोय. अरे घे रे यार, घे. बघा, इथे जन्मलेल्या सर्व श्रोतेगणांनो, सर्व नागरिकांनो, या ठिकाणी दारू पिणाऱ्या व्यक्तीने स्वतःची ड्रायव्हिंग करणं हे तर चूक आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.